वा वा, छान, मस्त. आणि आता जेवायचं असं कसं डेंजर आहे विषय.
दोनों का केळवण आहे.
बोला, काही बोलणार का आपण?
नाही तर सुरुवात करूयात डायरेक्ट, काही हरकत नाही.
असं काहीच नाही, ट्रायपॉड टाकून ठेवलंय.
रिकामी.
पेढा की बर्फी हा कार्यक्रम नाहीये.
अरे.
लेग पीस की नल्ली असं करू आपण.
काय लेग पीस?
नल्ली. अरे वा.
बरोबर भैरवीताई देखील इथे आलेले आहेत. तुम्हा तिघांचंही मनपूर्वक स्वागत. आपण ठाण्यातल्या पाचपखाडी येथील माझघरात आलेलो आहोत, जे खरं तर मालवणी आणि कोकणी जेवणासाठी प्रचंड फेमस आहे.
I know.
तर मग तुमचं स्वागत करते मी.
Thank you, thank you so much, thank you. काय म्हणताय?
सांगा, कसं वाटतंय केळवण आहे?
मस्त वाटतंय. ऑफकोर्स केळवण करता आलो आणि ते माझघरात आलोय, त्याच्यामुळे जरा जास्त एक्साइटमेंट आहे. आणि असं होतं की कधी कधी हे सगळं संपणार आणि आधी ताव मारणार असं होतंय जरा मला. बाकी मस्त. तुम्ही सांगा, तुम्ही किती एक्सायटेड आहात? सई आणि देवांशचं लग्न आहे, सो काय तुम्हाला काही प्रश्न वगैरे पडले नाहीत की आमचं लग्न कसं होतं म्हणून वगैरे? काय तुम्ही काही विचारत नाहीये? हा, बोला.
हे लग्न कसं वेगळं आहे अपार्ट फ्रॉम दिस? प्रेमात हवी मैत्रीची गोडी, ती मैत्री कशी काय फुलली?
सी, ॲज पर स्टोरी आता जर आपण बघू जे काही मालिकेत आता दिसतंय त्या हिशोबाने, तर आता सध्या आम्ही खूप चांगले मित्र आहोत आम्ही, आणि आमची मैत्री छान डेव्हलप होते आणि ऑर्गॅनिकली आमच्या अराउंड अशा सिच्युएशन्स क्रिएट होत आहेत जिथे कदाचित आम्ही प्रेमात पडू शकतो किंवा पुढे जाऊन एकत्र राहायचा विचार करू शकतो, अशा सिच्युएशन्स क्रिएट होत आहेत. पण ऑफकोर्स लग्न माझं ठरलं सध्या वेगळ्या मुलीशी आहे ना, म्हणजे हिच्या बहिणीशी ठरलंय माझं लग्न. सो आमची ती मैत्री प्रेमात कशी ट्रान्सफॉर्म होणार आहे किंवा ते मैत्रीतलं प्रेम कसं फुलणार आहे वगैरे वगैरे, त्याकरता तर मालिका बघावं लागेल. आणि ड्रामा तिकडेच आहे, कारण मी आता सांगितलं तर मजा नाही येणार तुम्हाला.
भैरवी इथे ह्या केळवणाला कशी काय?
हा फारच मला पण प्रश्न आहे.
हा प्रश्न पडलाय ना.
ऍक्च्युली मला नाही पडायला पाहिजे हा प्रश्न.
मुळात सगळ्यात आधी तुम्हा सर्व पत्रकारांना खूप खूप धन्यवाद.
येस.
इथे आमच्याबरोबर केळवणाला तुम्ही सगळे हजर आहात. आणि दुसरी गोष्ट अशी की या केळवणाला मी का आहे, तर खरं तर याचं लग्न अंजलीशी होणार आहे, पण आज सई इथे का आहे हे जाणून घ्यायचं आहे म्हणून मी इथे आहे, माझ्या मुलाला प्रोटेक्ट करण्यासाठी.
येस.
आणि या केळवणात जे काही खाणं येईल समोर त्याचा आस्वाद घेण्यासाठी, याच्याबरोबर याच्या भविष्याच्या पुढच्या गप्पा मारण्यासाठी आणि सईपासून याला वाचवण्यासाठी खरं तर आज मी इथे आले आहे. तर आमच्याबरोबर या केळवणाचे साथीदार तुम्ही सुद्धा व्हा. आणि 11 ते 17 एप्रिल या केळवणाला धरून लग्नात काय काय ट्विस्ट अँड टर्न्स असणार आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे 11 ते 17 एप्रिल आमचं लग्न चुकवू नका, कारण लग्नात प्रत्येक सीन नंतर एक ट्विस्ट आहे आणि त्याच्यानंतर जे काही चेंज होत आहे ते आमच्या कथानकाला अजून पुढे नेणार आहे, अजून रोमांचक बनवणार आहे. तर आमची सिरियल नक्की बघा, तुझी माझी जमली जोडी, सन मराठीवर. विसरू नका, लग्नाला नक्की या सगळ्यांनी.
Thank you.
Thank you.
Sai, मला तुला विचारायला आवडेल की आता ही अशी सगळी लगीनघाई सुरू आहे, केळवण आहे आणि त्या केळवणात भैरवीताई आल्यात, तर तुला कसं वाटतंय आणि तुझ्यासाठी हा सगळा अनुभव कसा आहे?
आता खरं तर सई आणि देवांशची मैत्री आहे हे भैरवी मॅडमला माहिती आहे, हे तर माहिती झालं. खरं तर त्यांना ही मैत्री अजिबात नाही पटत आहे, म्हणूनच त्या म्हणाले की मी माझ्या मुलाला प्रोटेक्ट करायला आले. <laughs> आणि आता हे मैत्रीचं रूपांतर पुढे जाऊन प्रेमातून प्रेमात लग्नात होणार आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. सो आता मलाही त्या गोष्टी एक्सेप्ट कराव्या लागणार आहेत की कधी काही झालं लग्नानंतर सुद्धा तरी त्या नेहमीच त्याच्या पाठीशी असणार आहे आणि मला त्यांना सुद्धा तेवढंच प्रेमाने हँडल करायचं. सो मी आत्तापासून सुरुवात करते.
प्रेमाने की फक्त धाकाने?
प्रेमाने? धाकाने, धाक नाही म्हणतात कारण त्या मोठ्या आहेत आणि त्यांचा धाक आहे माझ्यावर, सो ते प्रेमाने हँडल करायचं आहे.
क्या बात, क्या बात.
हो, अच्छा, हे आलं का? व्हेज, हो, व्हेज आलं.
व्हेज आलं.
हा, ठेवा. Thank you. याचं पण घ्या ना असं. घेतलं. असं करू का?
घेतलं झालं त्यांचं, हे घेऊन झालंय त्यांचं.
म्हणजे हे दिसेल. फिश लागली तुझ्या पोरीला. हे दिसत नव्हतं ना. वा, हा ना. Thank you. Tissue
भरवायचं काय ते पुस्तक.
हे आधी दोन.
उखाणा घ्यायचा?
घे ना, घे ना.
घे घे.
मोठे आहे.
मोत्यांची माळ सोन्याचा साज, देवांशरावांचं नाव घेते, केळवण आहे बरं का आज.
वा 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 वा, क्या बात आहे. मला पण घ्यायचं आहे का?
हो मग.
घ्यायचं आहे का?
जरा जरा.
अरे यार, ओके ओके, घेतो घेतोय घेतोय, प्लीज प्लीज, ओके ओके. एक होती चिव, एक होता काऊ.
वा वा.
एक होती चिव, एक होता काऊ. सईचं नाव घेतो, प्लीज डोकं नका खाऊ. वा वा.
वा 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 वा
मस्त.
चला, शूट नाव.
वा वा वा.
खायचं मग आता आम्ही. तुम्ही शूट करा आम्हाला गाणं.
पहिला घास ठेवतोय.
होय, चला.
पहिला घास जीवचा.
मी अच्छा, मीला भरवू पण नाही शकत माझं, कारण ती व्हेजिटेरियन आहे.
मी भरवू शकते तुला.
ओके.
कुठून सुरुवात करू? गोडपासून करू का तुला गोड खाऊ घालते?
काही पण चालेल.
नाही, गोड नाही आहे, आपण वडी आहे.
गोडच आहे. अच्छा, ओके. Thank you. Spoon नाही आहे. हा हा कर.
डायरेक्ट नाही संजय.
हा करा.
Half half.
मी पूर्ण टाकणार. वा, cheers guys, thank you so much. चला, करायचं सुरू.
चला रे.